मम्मी, आज मंचुरियन खायला बाहेर जायचं का? मला लई खाऊ वाटलंय.
अगं, बाहेर कशाला जायचंय तुला मंचुरियन खायला? मी घरीच एवढं भारी मंचुरियन बनवते ना की बाहेरच्या मंचुरियनला सुद्धा फेल करते. चल, तुला बनवून देते खायला. तर बाहेरच्या सारखे मंचुरियन बनायला ना सगळ्यात पहिले थोडीशी चिंच आहे ना पाण्यात भिजू घालायची आणि लगेच कोबी घ्यायचा. बघा कसा हिरवागार कोबी घेतलेला आहे. आता त्याला आहे ना मस्तपैकी असं चॉपर करून घ्यायचं. चॉपर नसेल तर मस्त ग्लासने अशी दाना दाना मारून बारीक करून घ्यायचा कोबी. एका भांड्यात काढून घ्यायचं. त्याच्यात एक वाटी मैदा टाकायची, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं. लाल कलर असला तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालतोय. थोडंसं पाणी टाकायचं, एक शिपका द्यायचा फक्त बरं का. आणि पाणी जर टाकायची गरज नाही पडली ना त्याच्यातच मळून घ्यायचं. आणि आता मळून ठेवलं का पीठ, लगेच तेल ठेवायचं गरम करायला. आणि हे ना हे थोडे थोडे असे भजवान त्याच्यामध्ये सोडून द्यायचे आणि मस्तपैकी मिडियम बारीक गॅसवर आहे ना खरपूस असे कलर येऊस्तवर आणि असे कडक होऊस त्याच्यात तळून घ्यायचे. बघा, मस्तपैकी कडक मंचुरियन झाले पाहिजे. तर लगेच एक कांदा कापून घ्यायचा असा चरा चरा आणि एक चम्मच आहे ना कॉर्नफ्लॉवर टाकून थोडं पाणी टाकून एक खलून ठेवायचं असं वाटीमध्ये साईडला. लगेच त्याच कढईत थोडं तेल ठेवायचं, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, थोडं परतून घ्यायचं, लाल मिरची पावडर टाकायची आणि कॉर्नफ्लॉवर खलून ठेवलं होतं ना आपण पाण्यात ते त्याच्यात टाकून द्यायचं. आणि थोडं चिंच भिजायला घातली होती ना आपण, ती पण त्याचा रस काढून त्याच्यात ओतून द्यायची. आता याच्यात आहे ना थोडासा गुळ टाकायचा. आता काय माहिती का, आपण कुठला सॉस नाही वापरलेला, त्याच्यामुळे चिंच आणि गुळ यांनीच आंबट गोड पाणी होतं. थोडंसं परत मीठ टाकायचं आणि याला चांगली उकळी आणून घ्यायची. लगेच आपण जे बॉल घेतले होते ना तळून मंचुरियनचे ते त्याच्यात टाकून द्यायचे. गॅस हाय करायचा, मस्तपैकी खालीवर करून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे खायला गरमागरम. आणि असं जरा जरा हिरवागार कोबी कापून घ्यायचा, असा पातळ द्यायचा त्याच्यावर टाकून. आता खाऊन बघा कसे जबरदस्त लाग. आता देते या पोरीला नेऊन.